अवतार मेहरबाबा की जय. मी रमेश लक्ष्मण जंगले, ट्रस्टी, अवतार मेहरबाबा PPC trust, Meherabad ह्या ठिकाणी आता मी उभा आहे आणि मेहरबाबाचे सालाबादाप्रमाणे ह्या वर्षी 56वी अमरतिथीचा प्रोग्राम सोहळा इथं साजरा होत आहे. 1969 साली मेहरबाबाने देह सोडला होता. त्यानिमित्ताने आम्ही हा सगळा सोहळा इथं अरेंज करतो. हा 3 दिवसाचा सोहळा चालतो. 30, 31 आणि 1 तारखेपर्यंत असतो. 30 तारखेला जो सोहळा चालू होतो सकाळी 10 वाजता, तो त्या दिवशी रात्री, 31 तारखेच्या रात्री दिवस रात्र हा प्रोग्राम चालू होतो आणि दुपारी 1:30 वाजता 1 तारखेला हा समाप्त होतो. त्यासाठी इथे आत्तापर्यंत 13,000 लोकांचं राहण्याच्या सोयीसाठी आमच्याकडे रजिस्ट्रेशन झालेलं आहे व लास्ट मोमेंटला येणारे 1000 2000 लोक एक ते पण ॲडिशनल येतात. त्या सगळ्यांचे राहण्याचं आम्ही टेंटमध्ये व आमचे जे निवास आहेत त्या ठिकाणी आम्ही त्यांची व्यवस्था करत असतो. आपण मागे पाहाल, आता ह्या ठिकाणी टेंटची व्यवस्था चालू आहे. हे 29 तारखेपर्यंत सगळे चालू होतील. प्रत्येक विभागाने जेंट्स वेगळे, लेडीज वेगळे, ह्याप्रमाणे आमची त्यांची सोय करत असतो. आमचे स्वतःचे ह्या सगळ्या देखरेखीसाठी 1200 व्हॉलेंटियर देशातून व परदेशातून ते येतात व ते इथे सेवा देतात. यात डॉक्टर्स, इंजिनियर, व्यावसायिक सगळ्या प्रकारचे लोक असतात. इथे जी सेवा जी दिली जाते ती टेंटवर जे रक्षण करणे, सिक्युरिटी, सगळ्या प्रकारच्या सिक्युरिटी, दुसरी गोष्ट स्वीपर्स टाईपचे काम असतं, क्लिनिंगचं काम असतं, टॉयलेटमध्ये जे टॉयलेट साफ करणे असते ते सगळे आमचे स्वयंसेवक जे डॉक्टर, इंजिनियर मुलं आहेत ते सगळे करतात. लेडीज अँड जेंट्स हे दिवस रात्र ते करत असतात तिथे कार्यक्रम. आणि ह्या ठिकाणी आम्ही भक्तांसाठी काही गैरसोय होऊ नये म्हणून 5 ठिकाणी आमचे मेडिकल टेंट उभे असतात. आमच्या स्वतःच इथे एक दवाखाना आहे. त्या दवाखान्यामध्ये असताना प्रत्येक ठिकाणी प्रत्येक पॉईंटला सगळ्या प्रकारचे ॲम्ब्युलन्स, डॉक्टर्स दिवस रात्र ते कार्यरत असतात. काही इमर्जन्सी आली तर त्यासाठी त्यांची मदत होते. आमच्या बाजूलाच VRD आहे. VRDचं आम्हाला खूप सहकार्य असतं. त्यांचे इमर्जन्सी टाईम ॲम्ब्युलन्स आणि त्यांची सिक्युरिटी टीम कधी लागले तर ते मदतीला नेहमी तत्पर तयार असतात. आत्तापर्यंत असे काही बाबांच्या कृपेने काही झालेलं नाही, पण आम्ही सगळी तयारी करत असतो. आमचे स्वयंसेवक सगळ्या ठिकाणी टेंटच्या बाजूला सगळ्या गणी बॅग्स बांधले असतात. ते कचरा कुठेही रस्त्यावर होऊ नये, रस्त्याने कुणी टाकू नये व लोक कंटिन्युअस ते गोळा करत असतात. तुम्ही जर इथे या परिसरात आला, तुम्ही पाहता कार्यक्रमाच्या वेळेस तुम्हाला कुठेही एक रस्त्यावर कागद किंवा घाण किंवा असं काही दिसणार नाही. भक्तांना समाधीवरती दर्शनासाठी जी मोठी रांग असते तर त्यासाठी आम्ही टोकन सिस्टीम ठेवलेली आहे. 1 ते 500 टोकन असे एका प्रत्येक नंबरमध्ये असतात. 1 नंबर ते असे 45 नंबरपर्यंत असे अंदाजे असतात. तर ते नंबरप्रमाणे आम्ही सोडत असतो. मग त्याप्रमाणे भक्तांना कार्यक्रम पाहायचे असेल, काही जेवण करायचं असेल किंवा आपले बाकी वॉशरूम वगैरे जायचं जाऊ शकतात. जेव्हा त्यांचा नंबर येईल त्यावेळेस ते लाईनमध्ये जाऊन चेअरवर बसून आरामशीर दर्शन घेऊ शकतात. त्यांना तासनतास लाईनमध्ये उभं राहण्याची काहीच गरज पडत नाही. ह्याप्रमाणे आम्ही इथे व्यवस्था चालू आहे. 29 तारखेपर्यंत सगळीकडची व्यवस्था पूर्ण होईल. ह्या लोक भक्तांना आणायला स्टेशनवरून, ST स्टँडवरनं आम्ही आमच्या स्वतःच्या बसेस, स्टेट ट्रान्सपोर्टच्या बसेस आणि अशा खाजगी काही बसेस अशा आम्ही सगळ्या ठेवलेल्या आहेत. रात्रंदिवस त्यांना भक्तांना घेऊन येतात. काही काही ट्रेन ह्या ठिकाणी मेहराबादमध्ये स्वतः थांबतात, इथे भक्त उतरतात आणि हा सोहळा असा ह्या ह्या रीतीने आम्ही पार पाडतो. भक्तांना खाण्यापिण्यासाठी, खाण्यासाठी इथे फूड स्टॉल लावले जातात. फूड स्टॉल लावण्यापूर्वी त्यांची आम्ही पूर्ण स्क्रुटिनी करतो, त्यांची ते स्क्रुटिनी करतो क्वालिटी कंट्रोलसाठी. रेटसुद्धा आम्ही ठरवून देतो. आमची एक व्हॉलेंटिअरची टीम असते, ती सारखी फिरत असते, ती चेक करत असते फूड क्वालिटी वगैरे आणि रेट्स वगैरे. म्हणजे कोणालाही भक्तांची फसवणूक होणार नाही. प्रसाद म्हणा किंवा त्यांचं खाण्यापिण्याचं म्हणा किंवा मग हार वगैरे म्हणा, त्या सगळ्यांची आम्ही व्यवस्था पाहत असतो. सगळ्या ठिकाणी CCTV कॅमेरे लावलेले असतात. आम्ही स्वतः पोलीस डिपार्टमेंटचं आम्हाला भरपूर मदत असते. त्यांच्याबरोबरच पोलीस फ्रेंड म्हणून आम्ही ॲडिशनल टीम ठेवतो आणि आमचे स्वतःचे व्हॉलेंटिअर सिक्युरिटी गार्ड ते सुद्धा रात्रंदिवस ते इथे सिक्युरिटी ड्युटी करत असतात. तर ह्याप्रमाणे ह्या सोहळ्याचं असं नियोजन असतं. आणि आम्ही आमच्या स्टॉलवाले जे आहेत त्यांना आम्ही स्वतः हे केल्याशिवाय बाकीचे दुसऱ्या स्टॉलला कोणालाही परमिशन देत नाही. तर ह्याप्रमाणे आपण सगळ्यांना विनंती, आपण पण ह्या मेहेरबाबाच्या 56व्या अमरतिथी प्रोग्रामला आपण यावं आणि बाबांचं दर्शन घ्यावं, हे आपल्या सगळ्यांना विनंती. जय बाबा. अवतार मेहेरबाबा की जय.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन,
निसर्गातलं नंदनवन साई बन. मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साईबन.